त्या अवतार दिनाच्या माध्यमातून आपल्याला स्वामींचं कार्य हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बालमित्रांनो, देव लहानामध्ये राहिले, मोठ्यामध्ये राहिले, तत्वज्ञान सांगितलं, आरोग्यशास्त्र सांगितलं, सर्वाभूती समावेशक तत्वज्ञान भगवंताने या भूतलावर ठेवलेलं आहे. पैठणची सारंग पंडिताची मुलगी धानाईसा देवांना स्नान घालत असताना, देवाला उठणं लावत असताना तिने आग्रह धरला, मला उठणं लावा. काही केले ऐकेना. धानाईसाने आग्रह धरला, लहान होती, तुमच्यासारखीच होती, बालक होती. जसं आपणही एखादी गोष्ट करायची म्हणलं ती आपण करतोच. ही लीळा, हे तत्वज्ञान पैठण नगरीमध्ये स्वामी श्री चक्रधराच्या सहवासातून घडलेलं आहे. मग देवाने काय केलं, ती ऐकतच नव्हती, काही केले ऐकत नव्हती. मला आंघोळ घालायची, मला तेच पाणी पाहिजे, तेच उठणं पाहिजे देवाचं. मग देवाने काय केलं की काऊची उची एक गोष्ट सांगितली. काय केलं देवाने, लहानाला लहानासारखंच स्वामी झाले, मोठ्यांना मोठं होऊनच तत्वज्ञान सांगितलं, येड्यांना येडं होऊनच तत्वज्ञान सांगितलं श्री प्रभूंनी. जसा जो जीव समाजातला जो जीव असेल तसं देव झाले आणि ते तत्वज्ञान स्वामींनी सांगितलं. कावळ्याचे घर शेणाचे आणि चिऊचे घर मेणाचे. पाऊस आला आणि कावळ्याचे घर वाहून गेले, असं तिला ही कहाणी स्वामी सांगतात, गोष्ट स्वामी सांगतात पैठणला. मग ते काय झालं की तिकडचं जे हट्ट होता तिचा, ती विसरून गेली आणि देवाकडे पाहायला लागली. देवाकडे पाहून हसायला लागली ती धानाईसा, सारंग पंडिताची मुलगी. असं हे चरित्र, असे अनेक चरित्र आपल्या सहवासातून स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलेलं आहे. अस्पृश्य अस्पृश्यता निर्मूलन स्वामींनी केलेलं आहे. की एक मातांग देवाच्या दर्शनाला येतो आणि या देवाचं दर्शन घेतल्याशिवाय मला जाणं नाही. मग जवळ काही भक्तिजन असतात आणि मग बाईसा त्यांना प्रसाद देते लाडूचा, आणि त्या त्यांना प्रसाद द्या म्हणून बाहेर बाहेर त्यांना वाट लावायला बघतात. ते तो प्रसाद घेतो आणि घेतला तरी त्याच ठिकाणी उभं राहतो आणि म्हणतो पुन्हा की देवाचं दर्शन घेतल्याशिवाय मला जाणे नाही, स्वामी श्री चक्रधराची भेट झाल्याशिवाय मी जात नाही. मग पुन्हा देव बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर तो मातांग आपल्या हातातील प्रसादाचा लाडू तो देवाच्या श्रीचरणावर पायावर ठेवतो.
आणि मग देव काय करतात, तो लाडू घेतात, आपण स्वतः खातात आणि सकळ भक्तिजनांना तो प्रसाद म्हणून देतात. हे लीळा चरित्रामध्ये लीळा स्वामींनी आठशे वर्षापूर्वी समाजाला दाखवलेली आहे, दिशा दिलेली आहे, ज्ञानदर्शक दिशा दिलेली आहे. आणि अहिंसा परमो धर्म, हिंसा करू नये. प्रत्येक प्राण्यामध्ये जीव असतो, आपल्यामध्ये जसा जीव आहे तसं त्याच्यामध्ये आहे. घोडाचुडीचा शिष्य स्वामी बरोबर समवेत फिरत फिरत अन्य संन्यासी साधू, आणि मग साधू म्हणल्यावर सामर्थ्य आलं, शक्ती आली. आणि मग त्यांनी भिक्षा मागितली, चाटणी केली, चाटणी म्हणतात, आणि चाटणी म्हणजे भिक्षा मागितली. मग आंबील कडत होती एका बाईच्या भोगण्यामध्ये, आणि मग भिक्षा सवाल टाकला आणि पुन्हा भिक्षा सवाल टाकला. त्या बाईने चमत्कार पाहण्यासाठी, हा खरोखर सामर्थ्यवान साधू आहे का म्हणून त्यांनी ती कडती आंबील त्याच्या हातावर टाकली, हातावर टाकली आणि त्यांनी ते प्राशन केलं, ग्रहण केलं. आणि उरलेलं जे हात जे भरलेले होते त्या वळचिनीला त्यांनी पुसले. वळचिनीला पुसल्यानंतर सामर्थ्याचा प्रभाव, आणि सामर्थ्याचा प्रभाव जरी असला तरी सामर्थ्य जरी असलं तर चांगल्यासाठी उपयोगी आणावं, कोणाला दुखी करण्यासाठी उपयोगी आणू नये. म्हणून त्या वळचिनीला हात पुसले आणि जळ जावं म्हणलं, सगळा गाव जळायला लागला त्याच्या सामर्थ्याने. आणि देव आपली भिक्षा करून एका झाडाखाली बसले होते चक्रधर स्वामी. आणि मग तो आला आणि देवाला म्हणतो, देव हो देखो हमारा पुरुषार्थ, देखो हमारा पुरुषार्थ, असं म्हणून हसायला लागला. देव म्हणतात, एवढी भूतहिंसा तुम्ही केली आणि यत्किंचित तुम्हाला घृणा उत्पन्न झाली नाही, त्याचा अप्रितोष झाला नाही, त्याचं मन तुमचं दुःखी झालं नाही, असं केलं तुम्ही, आजपासून तुमची आमची संगत नको. देवाने त्याची संगत सोडून दिली. म्हणजे स्वामींचा हा दृष्टिकोन आहे की समाजामध्ये समाज उद्धारक, समाज सुधारक आणि समाजातील अस्पृश्यता नाहीस करण्याचं काम हे चक्रधर स्वामींनी आठशे वर्षापूर्वी केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आज दखल घेतलेली आहे. यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, पण त्याला वेळ लागला. ही आमच्या महानुभावांची आणि मराठी भाषिकांची ही शोकांतिका आहे. आज मराठीला मानाचं सिंहासन जर दिलं असेल तर चक्रधर स्वामींनी दिलेलं आहे. लीळाचरित्र ग्रंथ, आद्य ग्रंथ त्यावेळेस आधी मराठीमध्ये लीळाचरित्र हे ग्रंथ तयार झालेला आहे. म्हणून सांगावं तेवढं थोडंच आहे स्वामीबद्दल. तुम्ही या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सरनी कालच बोलणं झालं.
महाराष्ट्र ही कर्मभूमी मानलेला आहे. महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र असा या महाराष्ट्राचा गौरव आठशे वर्षापूर्वी स्वामींनी आपल्या वचनातून उक्तीतून केलेला आहे. कशाने महंत आहे? इथले पदार्थ सात्विक आहेत, इथली भूमी सात्विक आहे, इथली मानवता मानव धर्म हे सात्विक आहे. म्हणून याला उंच शिखरावर असं स्वामींनी नेऊन ठेवलेलं आहे महाराष्ट्राला. महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र असा गौरव स्वामींनी केलेला आहे. दुसरं, मराठी भाषेला मानाचं सिंहासन प्राप्त करून जर दिला असेल तर तो पहिला अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. ज्यावेळेस भट्टोबास केशराजबास भट्टोबासाला म्हणतात हे ब्रह्मविद्याशास्त्र मी संस्कृतमध्ये करू का, तेव्हा भट्टोबास म्हणतात नागदेवाचार्य नेने तुझा अस्मात कस्मात. पंडिताची भाषा आहे, सर्वसामान्याला आमच्या मराठी जाणकारांना त्याचा उलगडा होणार नाही. मज श्री चक्रधरे निरूपिली मराठी मराठीच राहू द्या. म्हणून आजही महानुभावांचं जे लीळाचरित्र सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं लीळाचरित्र जीवनचरित्र आहे, महान अखिल भारतीय संमेलनामध्ये विराजमान त्या ग्रंथदिंडीमध्ये त्याचं ग्रंथदिंडी त्या लीळाचरित्राची निघते. म्हणून अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जे काही कर्तृत्व स्वामीच्या स्वरूपामध्ये झालेलं आहे त्याची जाण आपल्याला महाराष्ट्र शासनाला उशिरा का होईना झाली, ही आनंदाची बाब आहे. म्हणून आम्हाला या शाळेचे प्राध्यापक त्यांचा जो स्टॉप आहे त्यांनी अति उत्सुकतेने अनुकूलता दर्शविली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करून घेतला. सर्व स्टॉफचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. अर्थात जयंती उत्सव साडेआठशे वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आपल्या समाजामध्ये विकृत प्रवृत्ती आणि विकृत अवस्था अशा याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गुजरातमध्ये अवतार धारण केला आणि महाराष्ट्रामध्ये आले. इकडे येऊन संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत करून पायी परिभ्रमण करून सर्व स्तरातील सर्व समाजातील जे दीन दुबळे दलित शोषित अशांना आपलंसं केलं. नव्हे जाती स्त्री आणि पुरुष हे दोनच आहेत. हा स्वामीचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यात्माच्या स्वरूपामध्ये सग-, सर्व समावेशक असा संदेश स्वामींनी या महाराष्ट्राला दिलेला आहे, महाराष्ट्राचा गौरव केलेला आहे. म्हणून स्वामींचे गुण या महाराष्ट्र शासनाच्या सरकारच्या लक्षात आलं, कारण हे आमचं शास्त्र एका लिपिबंद कडी कुलपामध्ये बंद असल्यामुळं समाजाला त्याचा प्रकाश पडला नाही. परंतु आज अशा उत्सुकतेची जनता, लोकसमुदाय समोर आला आणि स्वामींचं जे कार्य आहे, समाजाभिमुख जे कार्य आहे ते समाजाला कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. म्हणून हे सर्व शास्त्र आता आपल्या या संपूर्ण शाळेमध्ये अभ्यासाला येत आहे, आलेलं आहे. दयाळू चक्रधर म्हणून आमच्या लहानपणी एक धडा आपल्या दुसरीला मराठीला आलेला होता. जी जुनी मंडळी आहे त्यांना स्मरण असेल याचं. म्हणून समाज सुधारण्याचं जे कार्य आहे ते प्रथम आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या कृतीतून करून दाखवले आहे. म्हणून महाराष्ट्रावर त्यांचे अत्यंत महत्वाचे असे उपकार आहेत आणि त्या उपकाराची परतफेड का होईना या महाराष्ट्र शासनाने आज आमची दखल या ठिकाणी घेतलेली आहे. साडेपाच हजार ग्रंथ निर्मिती महानुभाव संप्रदायाची आहे. साहित्याचा अमोल ठेवा या महानुभावांनी या भारतभूमीला दिलेला आहे. परंतु कुठंतरी दबक्या आवाजात त्याचा आवाज निघतो, उजागरपणे कोणी बोलत नाही. ही शोकांतिका आहे. आता समोर यायला लागलेले आहे. जे सत्य आहे ते सत्य झाकत नाही, लपत नाही. सत्य हे प्रगट होतच असतं. काळांतरी काळाने का होईना पण त्याचा प्रकाश हा पडतच असतो. म्हणून स्वामींनी हे कार्य केलेलं आहे. अवतार दिन, जयंती उत्सव महाराष्ट्र शासनाने परिसंवाद दिल्लीला आजही त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. त्यामध्ये काही मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सहभागी होऊन काही आमच्या पंथातील ज्येष्ठ आचार्य बाबाजी सम्मिलित होऊन तो परिसंवाद त्या ठिकाणी होणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हा जागर होत आहे. हा आनंद आम्हा महानुभावांना, मराठी प्रेमींना आणि जे उत्स्फूर्त मनाचे जे मानव आहेत त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी नमूद करून माझे दोन शब्द संपवतो. आम्हाला तुम्ही जो या शॉपनी.